नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. ऐकून त्याने रोहितच्या अंत्यसंस्काराची अनुमती दिली. हरिश्चंद्र आपल्या मुलाला चिता देणार एवढ्यात त्या ठिकाणी अग्नी, यम आणि इंद्र तीनही देवता प्रगट होतात आणि म्हणतात, हरिश्चंद्रा थांब, तू रोहितला हाक मार. हरिश्चंद्राने विचारले, आता काय त्याला हाक मारायची? तेव्हा त्या देवता म्हणाल्या, तू हाक मार तर खरं. अरे, ज्याने सत्याचे पालन इतक्या कसोशीने केले त्याच्या वाणीचा आदर या पंचमहाभूतांना करावा लागतो. पतंजलींच्या योगसूत्रामध्ये एक सूत्र येते, सत्यप्रतिष्ठायाम क्रियाफलाश्रयत्वम. ज्याने जीवनामध्ये असत्य भाषण कधीच केलं नसेल, ज्याचे जीवन सत्याने परिपूर्ण असेल, तर तो जे म्हणेल तेच होईल. तुझं जीवन धन्य आहे. तू रोहितला हाक मार. हरिश्चंद्राने रोहितला हाक मारली आणि रोहित हळूहळू उठून बसला. हरिश्चंद्राने पाहिले तेव्हा डोमसमोर नव्हताच, त्याच्या जागी विश्वामित्र मुनी होते. हरिश्चंद्र विश्वामित्रांच्या चरणी कोसळतात. आकाशातून देवांनी पुष्पवृष्टी करतात. सत्याच्या बलिवेदीवर आपले संपूर्ण जीवन ज्याने पणाला लावले त्या हरिश्चंद्राला प्रगाढ आलिंगन देऊन विश्वामित्र म्हणाले, हरिश्चंद्रा, तुझी परीक्षा पूर्ण झाली. अरे, आम्हाला राज्य काय करायचंय? तुझे राज्य तू परत सांभाळ. अमेरिकेत भारतीय संस्कृती या विषयावर बोलत असताना स्वामी विवेकानंदांनी आपल्या भाषणात हरिश्चंद्राची ही कथा सांगितली. श्रोत्यांमध्ये बसलेली एक ख्रिश्चन नन उभी राहिली. तिने विचारले, स्वामीजी, हे सगळं खरं घडलं असेल असं तुम्हाला वाटतं का? त्यावर स्वामीजी म्हणाले, मला निश्चितपणे तसं वाटतं, पण तुम्हाला काय वाटतं? त्यावर ती नन म्हणाली, मला तर ही कथा काल्पनिक वाटते. त्यावर स्वामीजी म्हणाले, ठीक आहे, तुमच्या म्हणण्याप्रमाणे ही कथा काल्पनिक असेलही, तरी पण एक लक्षात ठेवा, एवढ्या उत्तुंग कल्पना केवळ भारतीय ऋषींनाच करता आल्या. अन्य देशातील लोकांना इतक्या उत्तुंग कल्पनासुद्धा करता आल्या नाहीत. भारतीय ऋषींनी आमच्यासमोर ठेवलेली ही जीवनमूल्ये आहेत. हा सत्यनिष्ठ हरिश्चंद्र भगवान श्रीरामचंद्रांचा पूर्वज आहे. राजा दिलीपाची गोभक्ती. आपले गुरुदेव वसिष्ठ यांच्या आश्रमातील गोमातेकरता आपल्या प्राणांची बाजी लावणारा राजा दिलीप हा देखील सूर्यवंशी आहे. राजा दिलीपला संतती नाही. एक दिवस वसिष्ठ मुनींच्या आश्रमात येऊन तो म्हणाला, गुरुदेव, वंशाला दिवा नाही. त्यावर वसिष्ठ ऋषी म्हणाले, दिलीपा, तुला अतिशय उत्तम असा पुत्र होणार आहे, पण तुझ्या हातून घडलेला एक प्रमाद त्याला प्रतिबंध करतोय. एकदा तू घाईघाईने स्वर्गातून येत होतास आणि कामधेनू तुझ्यासमोर उभी होती.
तू तिला साधा नमस्कारसुद्धा केला नाहीस, त्यामुळे कामधेनू नाराज झाली. तिची नाराजी तुझ्या पुत्रप्राप्तीला प्रतिबंध ठरली. परंतु यावर एक मार्ग आहे. कामधेनूची कन्या नंदिनी माझ्या आश्रमात आहे. तू तिची सेवा कर, म्हणजे तुला पुत्रप्राप्ती निश्चित होईल. नंदिनीची सेवा करण्याकरता महाराज दिलीप आपल्या पत्नीसह गुरुदेव वसिष्ठांच्या आश्रमात येऊन राहिले. बरोबर नोकर चाकर नेले नाहीत अथवा जड जवाहीर पण नेले नाहीत. नस्त्य चिन्हाम अपिराजलक्ष्मीम, आपण सम्राट असल्याचे एकही चिन्ह त्यांनी आपल्यासोबत ठेवलेही नाही. एखाद्या सामान्य तपस्व्याप्रमाणे दोघे पती पत्नी एका कुटीरात निवास करतात. रोज प्रातःकाली त्या नंदिनीची पूजा करतात. काय कालिदासांचे शब्द आहेत बघा. शृंगांतरमिवार्थ सिद्धे, जणू गोमातेची सेवा करण्याचे म्हणजेच अर्थसिद्धीचे द्वार, सगळ्या पुरुषार्थांच्या प्राप्तीचे ते मुख्य द्वार. सुदक्षिणा राणी देखील रोज नंदिनीची पूजा करते. पूजा आरती झाल्यावर राजा दिलीप त्या नंदिनी पाठोपाठ दिवसभर हिंडत राहतात. काय बहारदार वर्णन कालिदासांनी केले. स्थितस्थिता मुच्चिलित प्रवाताम निषेदुषीमासन बंधधीर जलाभिलाषी जलमादनानाम छायेवताम भूपतिरन्वगच्छत. छायेसारखा राजा तिच्या सेवेकरता संरक्षणाकरता पाठोपाठ चालत राहतो. नंदिनी उभी राहिली, राजा दिलीप उभा राहतो. ती चालू लागली, राजा चालत राहतो. ती बसली तर राजा बसणार, नंदिनी उभी तर राजा दिलीप बसलाय असं दृश्य कधीही नव्हतं. सोफ्यावर बसल्या बसल्या उभ्या असलेल्या वडिलांशी गप्पा मारणारे दिव्यपुत्र तेव्हा नव्हते. वडील उभे आहेत, आपण बसलेलो आहे, हे भारतीय परंपरेला साजेसे नाही. काही मर्यादा देहाने पाळायच्या असतात. वडिलांसमोर पाय पसरून बसलाय हे योग्य नव्हे. नंदिनी जेव्हा पाणवठ्यावर पाणी पिऊ लागते तेव्हा तहानलेला दिलीप पाणी पितो. ती जेव्हा तृण चरत असेल तेव्हा तो फळ खातो. सायंकाळच्या वेळेला तो तिच्या पाठोपाठ परत येतो. नंदिनी मुक्त आहे. तिने कुणाकडे चलावे हे राजा दिलीप नाही ठरवणार. ज्याची सेवा करायची तो मुक्त असला पाहिजे. माझी ही 10 बंधनं आहे आणि मला तुमची सेवा करायची आहे, हे असे वागणे उचित नाही. एका पोलीस अधिकाऱ्याने एका प्रवचनात ऐकले की जो रोज आईवडिलांना नमस्कार करतो त्याचा भाग्योदय होतो. त्याने घरी येताच आपल्या आईवडिलांना आज्ञा केली, सकाळी मी जात असताना तुम्ही दोघे दारात उभे राहिले पाहिजेत, कारण मला तुम्हाला नमस्कार करायचा आहे. बिचारे घाबरलेले माता पिता उभे, हे चिरंजीव आता आपल्या भाग्योदयाकरता त्यांना रोज नमस्कार करणार. जो सेव्य आहे तो स्वतंत्र असलाच पाहिजे. माझे त्याच्यावर कुठलेही बंधन नसावे. सेवा याचा अर्थ ज्याची सेवा करायची त्याला अनुकूल असे माझे वर्तन असावे. नंदिनी स्वतंत्र आहे, राजा दिलीप तिच्या अधीन आहे. सायंकाळी आश्रमात परत येताच पुन्हा नंदिनीचे पूजन होते. गुरुदेवांना सारे काही निवेदन करून रात्री व्रतस्थपणे निसतात. सकाळी पुन्हा तीच सेवा सुरू. व्यतीयुस्त्रिगुणानी तस्य दीनानी. 21 दिवस झाले. महाराज दिलीप आणि महाराणी सुदक्षिणा दोघेही त्या कामधेनूच्या सेवेत आहेत.
आणि अखेर परीक्षेचा दिवस आला. एक दिवस महाराज दिलीप नंदिनीच्या पाठोपाठ झाले असताना एकाएकी नंदिनी दृष्टीआड होते. एक छोटंसं टेकाड होतं, तिथे तिने वळसा घेतला. महाराज दिलीप तिथे पोचण्यापूर्वीच तिने जोरात हंबरडा फोडला. दिलीप धावत गेले, त्यांना दृश्य दिसले, ते पाहून ते चक्रावून गेले. सपाटलायान गवितस्थिवासं धनुर्धरं केसरीणं ददर्श. त्या तांबूस रंगाच्या पाटल नंदिनीच्या अंगावर एक भयंकर सिंह बसलाय. त्यांनी पाहिला, त्या सिंहापुढे मान टाकून नंदिनी पडली होती. महाराज दिलीपांचा हात बाण काढण्यासाठी भात्याकडे गेला, पण काय चमत्कार, त्यांचा हात त्या भात्याला चिकटून राहिला आणि दुसरा हात धनुष्याला चिकटून राहिला. ज्याप्रमाणे एखाद्या भीषण सर्पाला मंत्रांनी रुद्ध करून टाकावे त्याप्रमाणे राजा अवरुद्ध झाला. त्याला काहीच हालचाल करता येईना. तो सिंह हसला आणि मनुष्यवाणीने बोलू लागला, महाराज तुम्ही परत जा. गेली कित्येक दिवस मला उपवास घडलाय. आज इतक्या दिवसांच्या पश्चात मला ही छान गाय मिळाली आहे. आता मी हिला खाणार. मी भगवान महादेवांचा सेवक आहे. या देवदार वृक्षाला भगवान महादेवांनी आपला पुत्र मानले. त्याच्या सेवेकरता मला या ठिकाणी ठेवले. मला माझ्या सीमेबाहेर जाता येत नाही, कारण महादेवांची तशी आज्ञा आहे. मात्र या सीमेत येणारे प्रत्येक सावज माझेच आहे. बरेच दिवस या सीमेत कोणी आलंच नाही. आज ही गाय आली म्हणून मी प्रसन्न आहे. आता मी हिला खाणार, माझ्या व्रताचे पालन करणार. एखाद्या वृक्षाला पुत्र मानण्याची कल्पना ही भारतीय संस्कृती आहे. नवीन लोकांनी आम्हाला वृक्षप्रेम शिकवण्याची गरज नाही. उलट भारतीय परंपरेतील वृक्षप्रेम जतन केले असते तर आजचे हे संकट ओढवले नसते. झाडं लावा झाडं लावा असं सगळ्यांना सांगावं लागलं नसतं. राजा दिलीपाने सिंहाला आर्जवी स्वरात परत सांगितले, सिंहा, सेवा म्हणजे काय तुला कळतं ना? ही माझ्या गुरुदेवांची गोमाता आहे आणि माझी आराध्य आहे. तू माझ्यावर कृपा कर, हिला खाऊ नकोस. सिंहाने विचारले, अरे पण माझ्या भुकेचं काय? राजा दिलीप म्हणाला, मी तुझ्याकरता शिकार आणतो. सिंह म्हणाला, सिंह दुसऱ्याची शिकार खात नसतो आणि मला या सीमेच्या बाहेर जाता येत नाही. एरवी मला हा उपवास घडला नसता. माझे क्षेत्र ठरलेले आहे. तेव्हा राजा, आता दुसरा उपाय नाही. गुरुभक्ती कशी असते हे दाखवण्याचा तू तुझ्या परीने प्रयत्न केलास. आता तू जा. सत्वम निर्वतस्वम विहाय लज्जाम गुरोर्भवान दर्शित शिष्य भक्ती. पुढे राजाच्या लक्षात आले की शस्त्राच्या साह्याने त्या गायीचे रक्षण करता येणार नाही. दोन्ही हात चिकटल्यामुळे त्याचा नाईलाज होता. राजा दिलीप म्हणाला, मी परत जाऊ शकत नाही. तुला काय हवे तो पर्याय मला सांग, पण माझे आराध्य असलेल्या गोमातेला तू सोड. त्यावर सिंह म्हणाला, मला एकच पर्याय दिसतो. या गायीच्या ऐवजी तू तुझे प्राण देत असशील तर मी तुला खातो आणि हिला सोडतो.
राजा दिलीपाने लगेच सांगितले, चालेल, तू माझे भक्षण कर, पण हिला माझ्या डोळ्यादेखत सोड. तेव्हा सिंह म्हणतो, राजा, तुझे डोके फिरले का? अरे माणूस जख्ख म्हातारा झाला, त्याचे शरीर रोगारोगाने छिन्नभिन्न झाले, तरी पण त्याला मरावेसे वाटत नाही. 18 विश्वे दारिद्र्य असले तरी त्याला जगावेसे वाटते. तू तर राजबिंडा, दिसायला सुंदर, तुझे यौवन सळसळतंय, तू एका गायीकरता मरायला तयार होतोस. असा बावळटपणा करू नकोस. तू या सगळ्या भूमीचा स्वामी आहेस. तुझे जीवन फार मोलाचे, आनंदाने संसार कर आणि पृथ्वीवर राज्य कर. सुवर्णाक्षरात लिहून ठेवावे असे उत्तर राजा दिलीपाने दिले. राजा म्हणतो, सिंहा, तुला माझी इतकी दया येते का रे? मग माझ्या हाडामासांच्या देहावर दया करू नकोस, माझ्या कीर्ती शरीरावर दया कर. आता मी परत गेलो तर माझे हे हाडामासाचे शरीर जगेल, पण माझ्या कीर्तीला कायमचा कलंक लागेल. अरे हे हाडामासाचे शरीर तरी कधी कायम असते का? एकांत विध्वंसिषु मद्विधानां पिंडेष्वनास्था खलु भौतिकेषु. ह्या भौतिक पिंडाबद्दल माझ्यासारखे लोक अनास्था बाळगत असतात. जेव्हा कीर्ती आणि शरीर यांच्यामध्ये द्वंद्व सुरू होते तेव्हा कीर्तीचा स्वीकार करतात आणि देहाचा नाश पत्करतात. यशशरीरे भवमे दयालू. तू माझ्या यशकीर्तीरूपी शरीरावर दया कर, मला खाऊन ते उज्ज्वल ठेव. माझ्या पुढच्या पिढ्यांनी असं कधी म्हणता कामा नये की आमचे आजोबा किंवा पणजोबा एका गोमातेचं रक्षण करू शकले नाही. त्यांना प्राणाचा खूप मोह झाला होता. सत्कीर्ती हे सुद्धा खूप मोठे जीवनमूल्य आहे. मरावे परी कीर्तिरूपे उरावे असे समर्थ म्हणतात. भगवंताने अर्जुनाला पण हेच सांगितले की अर्जुना, लोक तुझी निंदा करतील, तुझ्याबद्दल वाईट बोलतील. अरे क्षत्रियाला यापेक्षा आणखीन वाईट काय ते असू शकतं. शेवटी सिंह म्हणाला, राजा, तुला मारायचेच आहे तर मी काय सांगू, मरणास तयार हो. महाराज दिलीपांनी गुडघे टेकले, डोळे मिटले, मनातल्या मनात गुरुदेवांचे स्मरण केले आणि सिंहाला म्हणाला, आता तू माझ्यावर झडप घालू शकतोस. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा इथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्री रामकृष्णार्पणमस्तू.